नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. एक प्रश्न पडतो बघा, जीवनात आनंदी होण्यासाठी काय करायचं? आपला एखादा उदरनिर्वाहाचं साधन असेल ना, तर ते मनापासून करायचं आणि त्याच्यात प्रयत्न करत राहायचे, सतत प्रयत्न करायचे आणि सातत्य ठेवायचं. मग आपल्याला त्याच्यात यश मिळत जातं. आणि मनापासून प्रयत्न करायचे, नियोजन करायचं. नियोजन केलं की कोणतं काम करायचं आहे, ते किती करायचं आहे आणि कसं करायचं आहे हे समजतं. म्हणून आपण जे काम करणार असो ना, त्याचं नियोजन करायचं आणि दुसऱ्याचा विचार नाही करत बसायचं. मला कोण काय म्हणेल, कोण काय विचार करेल याचा विचार नाही करायचा. त्यापेक्षा आपले प्रयत्न चालू ठेवायचे. हां, याचा अर्थ असा पण नाही की दुसऱ्याला त्रास द्यायचा. दुसऱ्याला त्रास न देता आपलं जीवन जगत राहायचं. या तीन गोष्टींचा वापर केला ना, तर आपलं जीवन आनंदाने आपण जगू शकतो. नक्कीच जीवनाचा प्रवास आनंदाने आणि सोपा पण होणार. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.